आज आपल्या वाकी येथे बाबा ताजुद्दीन यांच्या शताब्दी म्हणजे शंभर वर्ष पुण्यतिथीचे साजरे होत आहेत आणि सातत्याने मागच्या तीन दिवसापासून इथे अतिशय भव्य दिव्य असे कार्यक्रम होत आहेत. आजच्या या समारोपीय कार्यक्रमासाठी इथे विशेष करून उपस्थित झालेले राज्याचे महसूल मंत्री, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब, आपल्याला त्या निमित्ताने पंढरपूरवरून आशीर्वाद देण्याकरता आलेले हरिभक्त पारायण बोथले महाराज, मंचावर उपस्थित असलेले आपल्या या देवस्थानाचे अध्यक्ष ढाके पाटील, उपस्थित असलेले अशोकरावजी जीवतडे, माजी आमदार सुधाकररावजी कोळे, मंचावर उपस्थित सभी हमारे गुरुजन आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले परिसरातील बाबा ताजुद्दीनांचे सर्व सन्माननीय श्रद्धाळू वडीलधारी मंडळी, आया बहिणींनो, माझ्या सर्व तरुण नवयुवक मित्रांनो, खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाला या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवे देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या निमित्ताने येणार होते, पण उपराष्ट्रपतीची निवडणूक आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या राज्यपालांची निवड सी पी राधाकृष्णन यांची झाली असल्यामुळे त्या धावपळीमध्ये त्यांचा आजचा हा दौरा होऊ शकला नाही. पण त्यांनी विशेष फोन करून सन्मान्य बावनकुळे साहेबांना सांगितलं की मुख्यमंत्र्याच्या वतीने सन्मान्य बावनकुळे साहेब आज इथे आपल्या सर्वांना त्या निमित्ताने इथे इथे दर्शन घेण्याकरता आणि ह्या शताब्दी महोत्सवाच्या समारोपीय कार्यक्रमाला त्यांचे प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित आहेत. आज सांगताना आनंद होतो की आमची शेती वाकीला आहे म्हणून हे आपलं गाव आहे. लहानपणापासून बाबा ताजुद्दीनांचे संस्कार आणि त्यांचे दर्शन आणि त्यांचा आशीर्वाद हे सातत्याने आम्हाला मिळत आले आहे. मिलिंदजी केदार यांनी सांगितलं की रणजित बाबू इथून आमदार मंत्री असताना ह्या देवस्थानाचा विकास व्हावा, नरसिंहरावजी असतील, दिलीप कुमार असतील, या सर्व सर्वांच्या कार्यक्रमामध्ये तेव्हापासून सातत्याने ह्या अतिशय पवित्र अशा स्थानी येण्याची त्यानिमित्ताने आम्हाला हे मिळाले. आणि बावनकुळे साहेब तर कामठीचे आहे. बाबा ताजुद्दीन जर पहिल्यांदा इथं कुठं आले असतील तर ते कामठीच्या कॅन्टॉन्मेंटमध्ये त्यानिमित्ताने आले होते आणि त्यानंतर त्यांचं वाकीच्या गावामध्ये ढाके पाटलांच्या वाड्यामध्ये तीन वर्ष झालेलं वास्तव्य असेल, नागपूरच्या छोट्या ताजबागमध्ये त्यांचा रहिवास असेल आणि संपूर्णतः मध्य भारत हा बाबाजी बाबा ताजुद्दीनांच्या प्रतापामुळे, त्यांच्या अलौकिक खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये असलेली दिव्य शक्तीमुळे हा आपल्या सर्व समाजाला अभिप्रेत असा आहे. आणि सर्व धर्म समभावाची जर कोणची मूर्तिमंत उदाहरण असेल तर ते बाबा ताजुद्दीन. त्यानिमित्ताने ज्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे हिंदू श्रद्धालू हे सातत्याने एवढ्या सर्व शंभर वर्षापासून बाबा ताजुद्दीनवर श्रद्धा देऊन येत असतात, त्या वाकीसाठी, त्या ताजुद्दीन बाबांसाठी सन्मान्य गडकरी साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कुठेही कमी पडू देणार नाही असा त्यांच्या वतीने विश्वास हा नक्कीच आम्ही देतो. आपल्या सर्वांवर बाबा ताजुद्दीनांची कृपा, आशीर्वाद सदैव बनला राहो एवढीच त्यांच्या चरणी आज प्रार्थना करतो. जास्ती वेळ आपला न घेता आपल्या सर्वांची रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि स्वागत अध्यक्ष म्हणून ह्या सर्व सोयीमध्ये कुठं कमतरता राहिली असेल तर त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त करतो. आम्ही मिलिंद केदारांनी, डहाके पाटलांनी, अशोकराव धोटेंनी सातत्याने मागच्या दोन महिन्यापासून ह्या शताब्दी महोत्सव यशस्वी व्हावा, इथे येणाऱ्या भाविकांना, श्रद्धालूंना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी प्रत-, अथक प्रयत्न केले आहे, त्याची देखील आपल्याला जाणीव करून घेतो. परत एकदा सर्वांचे अभिनंदन व इथे स्वागत करत मी आपली रजा घेतो. बावनकुळेंचं साहेबांचं स्वागत करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.